नमस्कार मित्रांनो, विवेक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली काम करणाऱ्या मूनस्टोन फाउंडेशनकडून व श्री आर.डी. पाटीलसर, जे आत्ता तुडये ज्युनियर कॉलेज व हायस्कूलचे प्राचार्य आहेत, यांच्या प्रयत्नातून पोरेवाडी येथील मराठी विद्या मंदिरच्या मुलांना स्वेटर वाटण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आणि असे चांगले उपक्रम मूनस्टोन फाउंडेशन कायमच राबवत आलेला आहे.
गाव छोटं जरी असलं 500 लोकवस्तीचं तरी आमच्या गावाला शैक्षणिक वारसा खूप मोठा आहे. मला वाटत नाही की आमच्या चंदगड तालुक्यामध्ये सिव्हिल सारख्या विषयामध्ये कोण PhD केला असेल, पण तोही PhD झालेला आमच्या गावामध्ये आहे. आमच्या गावामध्ये 3 PhD धारक आहेत, 5-7 डॉक्टर आहेत, MD doctor आहेत, शिक्षक चौघं 5 जण आहेत. आणि आता अलीकडची पिढी ही खूप चांगल्या पद्धतीनं स्वतःच्या पायावर उभी आहे. आणि हे सगळं डेव्हलपमेंट जी झालेली आहे गावाची, त्याचं श्रेय नक्कीच आता मी शिक्षक आहे म्हणून म्हणतोय अशातला भाग नाही, पण डेफिनेटली ती शिक्षकांना जाते. कारण आमची संमेलनं व्हायची आमरोळीला आणि त्या संमेलनामध्ये पोरेवाडीचा वेगळा ठसा असायचा, 100% असायचा. आणि कुठल्या गोष्टीमध्ये पोरेवाडीच्या शाळेनं भाग घेतला नाही असं कधी नसायचं. ती स्पोर्ट्समध्ये असायची, सांस्कृतिकमध्ये असायची, सगळ्यामध्ये असायची. आता मी या कार्यक्रमाबद्दल थोडंसं बोलतोय की चांगल्या गोष्टीची सुरुवात स्वतःपासून व्हावी असं म्हणतात. नुसतंच प्रबोधन आणि बोलणं ह्याच्यात काय अर्थ नसतो. गाव सुधारलं की तालुका सुधारतो आणि मग पर्यायानं देश पुढे जातो. म्हणून ज्या शाळेमध्ये आम्ही आई शिकलो त्या शाळेतील विद्यार्थ्यांना किंबहुना या शाळेच्या आम्ही काही ऋणाईत आहोत. आणि म्हणून दरवर्षी आम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. मला वाटतं 3-4 वर्षापूर्वी आपण ही शाळा शैक्षणिक उठावामधून आम्ही रंगोटी केली. अजून थोडंसं काम आहे गेटचं वगैरे. आणि विशेष म्हणजे या शाळेतून शिकून गेलेल्या व्यक्तीनं ह्या रंगरंगोटीचा निम्म्यापेक्षा अधिक भार फगरे सर जे आता प्राचार्य आहेत वाईला, त्यांनी केला होता. आणि आमच्या गावातील सगळीच जी मंडळी आहेत शिकून छोट्या मोठ्या कामधंद्यावरती व्यवसायावरती आहेत. कारण रिकामी न राहणारं गाव असे म्हणून आमच्या गावाची ओळख आहे असं म्हटलं तरी काय मी म्हणजे अतिशयोक्ती करतोय अशातला भाग नाही. दुपारी जर तुम्ही गावामध्ये आला, फेरफटका मारला आणि कोणाचा तरी ओझं वाहायचं असं म्हटलं तर कोण तुम्हाला धडधाकट माणूस कुठून घरात मिळणार नाही, सगळेजण कामात असतात. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये कौतुकास्पद प्रगती आमच्या गावातील मुलांनी केलेली आहे. आमचा एक नमो ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप, ज्या ग्रुपचे निर्माते विवेक भाऊ आहेत, यांचं गाव शिवणगे.
हे सुधीर पाटील माहेवाडीचे आहेत. हे आफ्रिकेला, केनियाला होते आफ्रिकेमध्ये, आणि आताही तिकडेच आहेत, युगांडाला आहेत. तर मला वाटतं वर्षात 3-4 फेऱ्या येणे जाणं असं होतं यांचं. म्हणजे आमचा एखादा एकत्र येण्याचा कार्यक्रम असा तर ते युगांडा किंवा केनियामधनं इथे येतात. म्हणजे इतके आता गोव्यावरनं आमचे
बेंगलोरवरनं
माझा विद्यार्थी हा मानगावचा मिश्र कोटे आलेला आहे. आणि आमच्या या नमो ग्रुपमध्ये सगळ्या क्षेत्रातले, म्हणजे शेतकरी आहेत, ग्रामपंचायत सदस्य म्हणजे राजकारणातले लोक आहेत, त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, पोलीस आहेत, PSI आहेत, क्लास 1 ऑफिसर आहेत, कमिशनर आहेत. आणि या ग्रुपच्या माध्यमातून म्हणजे विधायक काम गरजू मुलांना किंवा अनाथ मुलांना किंवा गरजवंतांना, कोण आजारी असेल वगैरे त्यांच्या फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही वर्गणीकडून मदत करायचो. मग आमच्या ग्रुपमधल्या ज्येष्ठ मंडळींनी थोडासा एक प्रस्ताव ठेवला की असं तुम्ही किती वेळ करणार, आणि त्याच्यापेक्षा तुम्ही जर एक थोडं फाउंडेशन जर तुम्ही सुरू केला तर आमच्या या ग्रुपमध्ये जी वरच्या पदावर वगैरे काम करणारी मंडळी आहेत ती आपल्या माध्यमातून जर या फाउंडेशनला असा काही निधी उपलब्ध करून दिली तर त्या निधीचा अशा गोरगरीब मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी असेल किंवा आजारी वगैरे असतात काही लोक, त्यांना आर्थिक मदत करणं गरजेचं असतं. आता आम्ही काही इतकी फारशी मोठी मदत करू शकत नाही, आमचं फाउंडेशन तसं अजून बाल्यावस्थेत आहे. याच्याबरोबर शैक्षणिक, सामाजिक वृक्षारोपण किंवा शाळांमध्ये भेटी देऊन काही प्रबोधन करणे अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याच्या उद्देशानं आम्ही हे फाउंडेशन गेली 2 वर्षापूर्वी स्थापन केलं. पण आमचा ग्रुप हा 10 वर्ष, मला वाटतं 10 वर्ष झाली नाही, 10 वर्ष झाली आणि 10 वर्षाची दशकपूर्ती सोहळा आपण गेल्या वर्षीच साजरा केलेला आहे. आणि किती 2 वर्षापूर्वी आपला हा मूनस्टोन फाउंडेशन स्थापन झालं. तर गेल्या वर्षी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम एका ग्रामपंचायतीमध्ये घेतला आणि या सगळ्याला लागणारा खर्च हा आम्ही असं वर्गणी करून नाही, स्वयंस्फूर्तीनं बरेच लोक करतात. मला सुद्धा गेल्या वर्षी वाटलं होतं की या मुलांना थोडंसं शैक्षणिक साहित्य द्यावं, त्यामुळे मॅडमना विचारून काही वह्या पुस्तकं वगैरे, वही पेन वगैरे असं काही देता येईल का असं म्हणून त्यावेळेला दिलं होतं. त्यावेळेला माझ्या डोक्यात होतं थोडंसं, म्हणजे 2 महिन्यापूर्वी की स्वेटर वगैरे थोडंसं ते घातलं की पोरांना जर असं आम्ही पण कॉन्व्हेंटची मुलं आहे सारखं वाटतंय, आपल्या पोरांना पण फील झालं पाहिजे की मी एका चांगल्या शाळेत शिकतोय. ते एक वेगळं असतं मुलांचं फिलिंग, कारण ती जाणारी येणारी ST मधनं जाऊन येणार, आता कुणाला किती येतं भाग हा वेगळा आहे शिक्षणातला, त्याच्यावर मी काही जास्त बोलणार नाही.
तिथं पालक खुश असतात.
हां, पण त्या जाणाऱ्या मुलांच्या ते टाय वगैरे बूट हे थोडीशी आमची ही पोरं पण बघतात. मग आता यांच्या गळ्यामध्ये आयडेंटिटी घातली मॅडमनी, थोडंसं त्याच्यावरती आपण जर असं स्वेटर घालावं असं मला एक कल्पना आली आणि म्हटलं की चला आपण आपल्या फाउंडेशन मार्फत अशा प्रकारचा काहीतरी उपक्रम राबवूया. आणि अचानक कालच मी संध्याकाळी त्यांना भामरे सरांना आणि मॅडमना फोन केला. ठीक आहे म्हटलं, सुट्टी असली तरी आम्ही येतो. विशेष म्हणजे दोन्ही मेंबर म्हणजे आता मॅडम बऱ्याच वेळेला कसं असतंय, शिक्षिका जादा वेळ देण्याला कुरकुर करतात, पण आमच्या शाळेला मॅडम जे अशा लाभलेले आहेत की तुम्ही त्यांना कधी पण बोलवा, ते आपल्या शाळेसाठी हजर असतात. आणि भामरे सर तर चालू वर्षीचा त्यांना तुमच्या ताम्र तुमचं फाउंडेशन आपल्या इथं नाही नाही मिस्त्रीचं सरसेनापती त्यांचा सर पुरस्कार याच वर्षी सरांना पण मिळालेला आहे. आणि त्यामुळं खूप आनंददायी आणि चांगल्या प्रकारचं कामकाज या आपल्या शाळेमध्ये चालतं आणि त्याचं श्रेय या दोन व्यक्तींना जाते. ते या शिक्षकांना नेहमी सपोर्ट करणारी जी शिक्षण कमिटी आहे, गेल्या वर्षीची कमिटी असली.
गुरुजन, पालक, विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, आज हा अतिशय म्हणजे सरांनी जसं बोलायचा आकर्षित कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं पार पडला. आमचं मूनस्टोन फाउंडेशन जे आहे ते कायमच वंचित लोकांसाठी काम करायचं असं आहे. आणि मी स्वतः आणि बऱ्याच फाउंडेशनमध्ये आहे. कालसुद्धा आम्ही कोवाडमध्ये ताम्रगड फाउंडेशनच्या मार्फत जवळपास 450 दप्तर आणि किट वाटले. काल पण तो आमचा मोठा कार्यक्रम झाला. लगेच आज दुसऱ्या दिवशी आमच्या विभागाने सांगितलं की आजसुद्धा आपल्याला स्वेटर वाटायला जायचं आहे. मी लगेच कामातून वेगळून आलो. तर बालमित्रांना आता काय एवढं सुधीर म्हणून सांगितलेलंच आहे. तर मोबाईलपासून फक्त लांब राहा. पण पूर्वी काय होतं, व्यसनं होती तंबाखूची आणि दारूची गावात. आत्ता जे व्यसन आहे ते फक्त मोबाईलचं आहे. तेवढंच एक कीड आपल्या घरात घुसलेले आहे. तर पालकांनी मुलांना चांगल्या पद्धतीनं, गोड पद्धतीनं समजावून सांगून ते बाजूला केलं पाहिजे. जेवढा वेळ आपण मोबाईलमध्ये देतोय तेवढा तर आपण अभ्यासात दिला किंवा मैदानी खेळावर दिला तर खरोखर सदृढ बालकं इथं तयार होतील. आणि त्याच पद्धतीने आमचं रूपसंगम कापड दुकान कोवाडला आम्ही चालवतोय. तिथं आमचे 3 शोरूम आहेत. साडी, सुटी शर्टिंगचं आहे, सुटी शर्टिंग आहे, परत रेडीमेड्सचं आहे, चादर, बेडशीट, इतर हँडलूम प्रॉडक्ट आहेत. सगळं कपड्याचं जे जे आहे ते आम्ही मोठ्या प्रमाणात तिथं ठेवलेलं आहे. कोरवाडीतले बरेच गिरायक आमच्याकडे येतात. त्या गावाचा आमचा चांगला संबंध आहे. तर या ठिकाणी आज तुमचा बोलवून तुमचा यथोचित सन्मान केला त्याबद्दल आमच्या मूनस्टोन फाउंडेशनच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.